नमस्कार, मी संचारी आकेरकर आणि आपण पाहताय टाईम महाराष्ट्र. जसा भारत देश हा कृषीप्रधान आहे तसंच महाराष्ट्र हे कृषीप्रधान राज्य आहे. पण या कृषीप्रधान राज्यातील कृषी मंत्री मात्र विधान परिषदेच्या सभागृहात रमी खेळात रमतो. सात महिन्यात सातशे सत्तर शेतकऱ्यांनी कर्जाच्या बोजामुळे आत्महत्या केल्यात. बी बियाणं महाग होत आहेत. पावसाची अनियमितता आणि बाजारभावाचे चढ उतार यामुळे शेतकऱ्यांचं खरं तर आयुष्य उद्ध्वस्त झालंय. आणि अशा वेळेस ज्या मंत्र्याने हक्काने आणि प्रामाणिकपणे या विषयांवर चर्चा करायची तोच मंत्री अधिवेशनात गंभीर चर्चा ऐकण्याऐवजी रमी खेळतो आणि यावर जाब विचारला जातो तेव्हा त्याचं खातं काढून दुसऱ्या नेत्याकडे दिलं जातं. पण मंत्रिमंडळातून काढण्याइतकी नैतिकता आणि राजकीय परिपक्वता मात्र कुणाच्यातच उरलेली नाही. आणि म्हणूनच मतांचं राजकारण करणारे नेते आता शेतीमध्ये रमायला लागले. या शेतीतून पीक येईल की नाही हे माहित नाही, पण तरी बडे नेते शेतीमध्ये रमतायत आणि सोशल मीडियावर त्याचे फोटो आणि व्हिडिओज टाकतायत. शेती करणाऱ्या नेत्यांमध्ये सर्वात चर्चेत असतात ते राज्याचे उपमुख्यमंत्री आणि शिवसेनेचे मुख्य नेते eknath shinde. साताऱ्यातील त्यांच्या दरे गावात ते हेलिकॉप्टरने जातात याची चेष्टा उद्धव ठाकरे आणि त्यांचे चिरंजीव वारंवार करत असतात. तेच eknath shinde आता मात्र राज्यात पाऊस पडत असताना दिल्लीमध्ये राजकीय शेती करताना दिसतायत. जेव्हा eknath shinde दिल्लीत राजकीय शेती करतायत त्यावेळेला त्यांना हेलिकॉप्टरमधून शेतात जाणारे शेतकरी असे हिणवणाऱ्या उद्धव ठाकरेंचे स्वीय सचिव milind narvekar हे सुद्धा जवळच्याच पालघर जिल्ह्यात जाऊन तिथल्या एका गावामध्ये आपल्या कुटुंबासहित शेतीचा आनंद लुटतायत. milind narvekar हे उद्धव ठाकरेंचे स्वीय सचिव आहेत, तसंच विधान परिषदेचे आमदार देखील आहेत. त्यांनी पालघर मधल्या रायसल गावात जात आपल्या शेतामध्ये भाताची शेती करण्याचा प्रयत्न केलाय. हेरवी हायफाय असणारे milind narvekar माती आणि चिखलाच्या शेतात जाऊन भात लावणी करतायत. त्याचे फोटोज सोशल मीडियावर व्हायरल झाले नाही तरच नवल. एकनाथ शिंदेंना टोमणे मारणारे किंवा त्यांच्या शेतीला हिणवणारे उद्धव ठाकरे आता milind narvekar यांच्याबद्दल काय बोलणार आहेत? कारण शिवसेनेच्या उबाठा गटाच्या नेत्यांचा विमान प्रवास हा प्रामुख्याने milind नार्वेकरांच्या मार्गदर्शनाखालीच होत असतो. नार्वेकर आणि eknath shinde यांचे संबंध हा सुद्धा शिवसेनेच्या एका विशिष्ट गटाचा दबक्या आवाजातल्या चर्चेचा विषय नेहमीच ठरलेला होता. शिंदे दिल्लीत असताना नार्वेकर पालघरमध्ये शेती करतायत, त्याचे व्हिडिओ समाज माध्यमांवर व्हायरल झालेत. आता या दिल्लीतल्या शेतीतून eknath shinde यांना कोणतं पीक घेता येणार आहे हे अद्याप कळलेलं नाहीये. पण त्याच वेळेला नार्वेकरांच्या पालघरमध्ये केलेल्या भाताच्या शेतीला भाताचे कोंब किती लवकर येतात आणि त्यातून मातोश्रीचं कोठार भरणार की नार्वेकरांचं कोठार भरणार हे येणाऱ्या काळात कळेलच. दरम्यान या सर्वाबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की कळवा. तसेच अशा नवनवीन व्हिडिओसाठी टाईम महाराष्ट्रला सबस्क्राईब करा. धन्यवाद.